अनंतवनाच्या पंच्याहत्तरीच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब चंद्रपूरचे पालकमंत्री आदरणीय ओके साहेब माझे विधिमंडळातील सहकारी चरणजी किशोरजी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक विकास भाऊ प्रकाश भाऊ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर कौस्तुभजी पल्लवीताई आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि बघितलं आनंद मनाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना माझ्यासारखा एक कार्यकर्ता या कार्यक्रमाला उपस्थित राहतो आणि दोन आमट्यांच्या बाजूला बसतो याच्या एवढं दुसरं भाग्य माझ्या आयुष्यामध्ये असू शकत नाही मला आठवतं की तीन साडेतीन वर्षापूर्वी विकास विकासभवनी जेव्हा मला या ठिकाणी बोलवलं होतं बोलवलं होतं सकाळी अकरा साडे अकरा वाजता परंतु नागपूरचं अधिवेशन असल्यामुळं मी आलो रात्री साडे दहा वाजता आणि या सभागृहामध्ये कार्यक्रम सुरू होता आणि कार्यक्रम सुरू असताना मला विकास विकासभाऊनी सांगितले की हा जो सभागृह आहे हा देखील एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये ज्यावेळी जो मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांच्या मुख्यमंत्री फंडातनं पाच लाख रुपये देऊन हा सभागृह उभारण्यात आलेला होता या बरोबर कॅम्पसच्या समोर या गावाच्या समोर माझ्या विभागाचे काही कारखाने देखील चालतात काही इंडस्ट्री देखील आहे आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की दिव्यांगांसाठी कौशल्य विकास केंद्र इथं जर सुरू झालं आणि ते पूर्ण झाल्यानंतर ते जर इंडस्ट्रीशी टायअप झालं तर देशामध्ये पहिल्यांदा असं चित्र निर्माण होईल की दिव्यांग देखील मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम करतात त्यांना चांगलं ट्रेनिंग दिलं जातं आणि ते ट्रेनिंग दिल्यानंतर ते महिन्याला लाखो रुपये कमवू शकतात ही संकल्पना आनंद आहे आणि याच्यातनं उद्योग विभागामार्फत जर काय करता आलं तर आपण करावं अशी सूचना मला विकासभाऊने केली सर मी कसलाही विचार केला नाही कारण शेवटी आपण अनेक ठिकाणी स्किल सेंटर काढतो अनेक ठिकाणी स्किल सेंटर काढतो त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतो आणि देशातल्या अशा ठिकाणी मला स्किल सेंटर काढायचं होतं की त्याचा फायदा इथे शिकणाऱ्या दिव्यांगांना नोकरी देण्यासाठी होणार होता आता सहा सात महिन्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण होईल आणि मला आनंद आहे सीएमसाहेब सहा सात महिन्यांनी तुम्ही पुन्हा एकदा वेळ द्या कारण देशातलं पहिलं स्किल सेंटर असं असणार आहे की इथं दिव्यांगांना स्किल शिकवलं जाणार आहे आणि दिव्यांगांना स्किल्स शिकवल्यानंतर थेट त्यांना नोकरी मिळणार आहे अशा पद्धतीची संकल्पना आमच्या उद्योग विभागानं मांडली आणि त्याच अंतर्गत जे काही रस्ते होते ते देखील कॉन्क्रिटीकरण आणि आपण डांबरीकरण केले तसं माझ्या कुटुंबाचे आणि विकासभवनचे संबंध गेल्या पंधरा वर्षापासूनचे आहेत माझ्या वडिलांची आणि त्यांची मैत्री त्याच्यामुळे मा महाराष्ट्रामध्ये अनेक विकासभाऊंनी केलेल्या कामाचा साक्षीदार होण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि म्हणूनच इथं वार वारंवार येणं होतं प्रकाशभाऊ मगाशी हसले परंतु ते माझ्यावर रागावलेले आहेत पुढच्या महिन्यात मी तुमच्याकडे दे देखील येणार त्याच्यामुळं राग आपण थोडा माझ्यावरचा कमी करावा ही देखील विनंती आहे परंतु आज मगाशी कौस्तुभनं जे सांगितलं की सी एम साहेब येणार की नाही याच्याबद्दल शंका निर्माण केली गेली पण कौतुभजी त्या प्रसंगाला तुम्ही नव्हता ज्यावेळी भाऊ मुख्यमंत्री महोदयांना नागपूरच्या त्यांच्या बंगल्यावर भेटले कुठच्याही क्षणाचा विचार न करता मुख्यमंत्री त्याच वेळी सांगितलं होतं की नऊ तारीख ही माझी शंभर टक्के आणि नऊ तारखेला आनंद हो कार्यक्रमाला मी येणार आहे त्याच्यामुळं मुख्यमंत्री येणार आहेत म्हटल्यानंतर अनेक जण मुख्यमंत्री येणार नाही ते सांगणारे असतात पण तसे हितचिंतक आपल्या शेजारी असलेच पाहिजे असे हित हितचिंतक असल्याशिवाय आपल्याला ऊर्जा येत नाही आणि म्हणून भविष्यामध्ये आता देवेंद्रजींनी वेळ दिल्यानंतर ही शंका घ्यायची की आवश्यकताच नाही त्यांनी वेळ दिला म्हणजे देवेंद्रजी आले असं समजून आपण पुढं कामाला लागलं पाहिजे आणि कौतुभची भाषणाची शैली देखील साहेब मला आवडली मागण्याची शैली देखील मला आवडली मला असं वाटतं की किशोरजी इथं आहेत चरणजी इथं आहेत मी देखील इथं आहे ते आपण देखील शिकलं पाहिजे मुख्यमंत्री आल्यानंतर कशा पद्धतीनं मागणी करायची म्हणजे मुख्यमंत्री ते पूर्ण करू शकतात हे ज्ञान कौस्तुभ लाभत आहे आणि म्हणून त्यांनी बघा साहेब प्रत्येक मागणी करताना पहिलं तुम्हाला सांगितलं की रागावू नका आणि नंतर सांगितलं की जे काय असेल ते मला द्या पण साहेब शासन म्हणून आपली जबाबदारी आहे आणि तुम्ही ते करणारा त्याची देखील दे खात्री तुमचा एक सहकार्य म्हणून मला आहे की ज्या पद्धतीनं हा कॅम्पस उभा राहिला आहे मी जेव्हा पहिल्यांदा आलो आणि इथली घरं बघितली खरोखरच मला आमटे कुटुंबाला धन्यवाद दिले पाहिजे की कशा पद्धतीची त्या घरांची रचना आहे कशा पद्धतीनं कुष्ठरोगाला ठेवल्यानंतर त्यांची देखभाल होऊ शकते हे जे आर्किटेक्चर तयार केलं आहे हे मला असं वाटतं की देशाच्या पातीवर नव्हे ते जगाच्या पातीवर फक्त या आनंदवनातच बघायला मिळतं आणि म्हणून अशा संस्थेला माझा विभाग काय किंवा आमचे अन्य विभाग काय सहकार्य आम्ही करणारच आहोत गोष्टी ती सांगायचीच आवश्यकता नाही कारण तुम्ही सामाजिक काम करताय आणि जे सामाजिक काम आजपर्यंतच्या इतिहासामधनं कोणाकडनंही घडलं नाही ते आमटे कुटुंब आहे त्याच्यामुळं आमटे कुटुंबाबरोबर कुटुंबा आमचं पूर्ण सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहील हा देखील उद्योगमंत्री आला होताना मी आपल्याला दिलेला शब्द आहे आज डॉक्टर दात्या लहाने साहेब देखील आमच्या समोर बसलेले आहेत मी जेव्हा मागच्या वेळी आलो तर इथं डोळ्यावरचे कशा पद्धतीनं कॅम्प घेतले जातात हे देखील मला कौस्तुभ आणि पल्लवी त्यांनी सांगितलं होतं मला फक्त खरं तर आम्ही ते आत्मसात केलं पाहिजे की जे काम या आनंदवनामध्ये आहे त्यातलं दोन टक्के जरी काम आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या करू शकलो तर खऱ्या अर्थानं आमटे कुटुंबाला सहकार्य केल्यासारखं होईल आणि बाबा आमटेनं श्रद्धांजली व्हायलासारखं होईल आणि म्हणून ते काम करण्याच्या दृष्टीनं आम्ही भविष्यामध्ये कार्यरत राहू हा देखील सं संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे आताच मुख्यमंत्री मोदय मला सांगत होते की ज्यावेळी कौस्तुभ इथं सोमनाथाचा उल्लेख करत होता त्यावेळी साहेब मला सांगत होते की ते त्यांच्या लहानपणी कशा तिथं जायचे दिवस दिवस तिथे कशा पद्धतीनं राहायचे त्याच्यामुळे कौस्तुभ तुम्ही जी आठवण करून साहेबांना दिलेली आहे ती ऑलरेडी साहेबांच्या मनामध्ये आहे त्याच्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये पण जी मागणी केलेली आहे ती मला असं वाटतं की मुख्यमंत्री मोदय सकारात्मक घेणार आहेत आणि तुम्ही बोलल्या बुलल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कौस्तुभी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे आणि म्हणून सकारात्मक सरकार चालवणारे राज्यकर्ते जेव्हा येतात तेव्हा आनंदवन सारख्या संस्थेला दुसऱ्याकडे कुठं जावं लागेल असं मला वाटत नाही आणि म्हणून जो आजचा कार्यक्रम आहे हा संकल्प करण्याचा आहे आम्ही सगळ्यांनी मिळून शपथ घेण्याचा आहे आज तुम्ही जे काही प्रेझेंटेशन आम्हाला दाखवलं किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आपण काही योजनांचा शुभारंभ या ठिकाणी केला हा शुभारंभ देखील या शुभारंभाच्या नंतर या कामाला सरकारचं देखील जर काही योगदान योग्णा, लागणार असेल तर ते देखील आम्ही तुमचे सहकार्य म्हणून तुमच्याच कुटुंबातले घटक म्हणून द्यायला तयार आहोत आज या कार्यक्रमाला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री येणार होते एकनाथजी शिंदे देखील येणार होते अजितदादा देखील येणार होते परंतु त्यांनी देखील तुमच्या ह्या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा पाठवलेल्या आहेत त्यांनी देखील सांगितलेलं आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे जे काही या संस्थेसाठी करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत एवढा मोठा राजाश्रय कौस्तुभ तुम्हाला आणि तुमच्या संस्थेला महायुतीच्या सरकारकडनं नक्की आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आमटे कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आज आपण केलं आम्हाला सगळ्यांना बोलवलं आमचा आदर सत्कार केला आणि तुमच्या या सत्कारातनं तुमच्यासारखा सामाजिक काम करण्याची ऊर्जा आमच्या प्रत्येकामध्ये वाढणार आहे आणि म्हणूनच मी आपल्याला धन्यवाद देतो पुन्हा एकदा शब्द देतो की ज्या ज्यावेळी आपल्याला आमची गरज लागेल त्या त्यावेळी तुमच्याच कुटुंबातले कार्यकर्ते म्हणून तुमच्याच कुटुंबातले घटक म्हणून आम्ही तुमच्या सोबत राहू हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र